देवकुंड धबधबा महाराष्ट्रातील सुंदर असा एक धबधबा. सर्वात लवकर सोशल मीडियापासून प्रसिद्धी मिळवला हा धबधबा अत्यंत गजबजलेला असला तरी धोकादायक आणि मृत्यूंचा आकडा दिवसेंदिवस वाढत असणारा धबधबा. खूप सुंदर चालताना असंख्य असे मस्तपैकी जंगल वाट आणि मध्ये मध्ये दिसणारे साप आणि मध्येच अकराळ विक्राळ पक्ष्यांचा किंवा झाडांचा आवाज आणि या जंगल ट्रॅकमधून चालताना एक वेगळाच अनुभव होता. अशीच देवकुंडाची सफर टू बी कंटिन्यू एक्सप्लोअर करूया. माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. देवकुंड धबधबा. सकाळची दिवा सावंतवाडी पकडली आणि रोह्याला निघालो. दररोज साखर झोपेत असणारा मी आज चक्क 3:30 वाजता उठलो. सहलीच्या दिवशी मला 3:30 वाजता उठायला कसं होतं हा प्रश्न कायम प्रणिताचा असतो. माझं उत्तर एकच असतं, फिरण्यासाठी काय पण. देवकुंड हा धबधबा मुंबईकर, पुणेकर आणि लोणावळ्याकरांसाठी सहज एका दिवसात होणारा प्लॅन. मुंबईवरून 170 किलोमीटर असणारा तर पुण्यावरून 110 किलोमीटर असणारा तर लोणावळ्यावरून 52 किलोमीटर असणारा हा धबधबा. मुंबईकरांसाठी दिव्यावरून जाणारी दिवा सावंतवाडी पकडा आणि रोह्याला उतरा आणि रोह्यावरून 9:15 वाजता ST जाते भिरा गावासाठी आणि ते ST पकडून तुम्ही मस्तपैकी छान असा सह्याद्रीचा आणि STचा अनुभव घेत भिरा या गावी उतरा आणि ट्रॅक सुरुवात करा. नमस्कार मित्रपरिवार, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत पुन्हा एकदा सह्याद्रीमधून. आज आपण जाणार आहोत इंस्टाग्रामवरती सर्वात प्रसिद्ध झाला असा देवकुंड धबधबा. त्याच्यासाठी आम्ही सकाळी आलो दिव्या स्थानकावरती आणि दिव्यावरून जी सावंतवाडी म्हणजे आपल्या कोकणात जाते ती ट्रेन पकडून आम्ही उतरलो रोह्याला आणि रोह्यावरून पुन्हा ST पकडून बारी या गावी इथे आलो आहे. तुम्हाला यायचं असेल तर अशा मार्गाने तुम्ही येऊ शकता आणि बारीपासून ट्रॅक चालू होतो, म्हणजे चालायला सुरुवात केली आता आम्ही. तर मस्तपैकी असा सह्याद्रीचा अनुभव घेत सह्याद्रीशी जगत आता मी चक्क 10 जण आहोतच. पहिलाच मान्सूनचा ट्रॅक, त्यामुळे उत्साह खूप होता, खूप अशी भांडणतंटा होता आणि त्यामध्येच सर्वजण निघालेत. तर मी तुम्हाला सगळ्यांची ओळख करून देतोय. आपल्याबरोबर आहे राकेश आहे. थोडासा थकल्यासारखा वाटतो राकेश, आहे का ना? हां, इथं मस्त की कुत्रा स्वागत करतो आपलं. त्याच्यानंतर आपला आहे हिंदी ब्लॉगर म्हणजे सूरज.
सूरज कोकणी मुंबईकर.
पण नाव चुकीचं ठेवलंय, कोकणी मुंबईकर आणि हिंदी बोलताय तुम्ही. मराठी ही मातृभाषा आणि मराठीमध्ये ब्लॉग बनवले पाहिजेत.
हा थोडा प्रयत्न आहे, मी पण बनवेल, तुझा ऐकून तुझा अनुकरण करेन, तुला कॉपी करेन कधीतरी बनवेल. पण सध्या माझा टार्गेट काही वेगळं आहे, त्याच्यामुळे
अशा 3-3 महिने आराम केला तर कसं टार्गेट होणार आपलं?
आम्ही करतो, तूच नाही येत.
काय मी पण केला, महाकाल केला, त्याच्यानंतर अजून 2-3 ठिकाणी फिरलो मी.
आपल्याबरोबर आपले प्रवीण गुरु, खूप वर्षानंतर एका वर्षाची शिक्षा संपली आहे माझी आणि पहिल्याच ट्रॅकला मला आमंत्रण दिलं आहे. जास्त बोललं नाही पाहिजे, परत एक वर्षाने बँड होऊ शकतो मी.
आता सध्या जॉन बॅन वरती आहे.
एक वर्षाची शिक्षा जॉनला आहे.
नाही, पूर्ण पावसाळा त्याला जॉनला.
पूर्ण पावसाळा जॉनला शिक्षा आहे. सुरुवात झाली अशी मस्तपैकी सुंदर अशा नदीच्या प्रवाहातून. थोडा पाऊस कमी आहे त्यामुळे थोडीशी रंगत कमी आहे. त्या येणाऱ्या वरती वरती जसे आम्ही जाऊ, कारण 2 तासाचा हा ट्रॅक आहे. 7 किलोमीटर चालायचं तुम्हाला बारी या गावापासून देवकुंड वॉटरफॉल. खूप अशी मस्त जंगल ट्रॅकिंग आहे आणि मस्तपैकी असा सह्याद्री पूर्ण रंगीन असा हिरवा निसर्ग झालेला आहे.
हिरा गाव.
हिरवा गाव. आपला सूरज हिंदी ब्लॉगर पुढे आहे, अजून पुरुषोत्तम मराठी ब्लॉगर पाठी आहे. तर आज 10 जण आहेत, तर दमछाक होणार आहे. पाठी पुढे शोधत बसणार आहेत. आपल्याबरोबर जे मगाशी बोललो तो आपला पुरुषोत्तम आणि शिवनेरीनंतर चक्क एका वर्षाने उगवला आहे रेहान. का रेहान, काय बोलतो? सहर्ष स्वागत तुझं खूप वर्षाने, पूर्ण एका वर्षाने. तू स्पेसिफिक फोटो काढण्यात होतो फक्त, ते माहिती आहे मला. गोव्याची ड्रेसिंग मारले तिने, बघू शकता. आणि आमचे पुरुषोत्तम थोडे शांत आहेत. का रे, काय आलं, नाराज काय आहेस तू? माहिती आहे तुझं गाव आहे म्हणून नाराज आहेस का? इथे खूप असे सुरुवातीलाच हॉटेल्स किंवा अशा मस्तपैकी डबल माळे आहे, तिथे तुम्हाला जेवणाची उत्तम सोय होते. आणि मला वाटतं हे एवढे पर्यटक आलेत थोड्याफार प्रमाणात. या ठिकाणी तुम्हाला तुमची बॅग चेक केली जाते. त्याच्यानंतर तुम्हाला पर व्यक्ती 200 रुपये एंट्री फी द्यायला लागते देवकुंडासाठी. त्याच्याबरोबर तुम्हाला वाटोळ्या एक तुम्हाला वाट दाखवणारा सोबती भेटतो आणि 200 रुपये एंट्री फी आहे. पहिली जानेवारीमध्ये 150 रुपये होती, तर आता 100 150चे 150चे 200 रुपये झालेत. तर येताना तुम्ही थोडंसं कमी बजेट असेल तर तुम्हाला ते सुरुवातीलाच 200 रुपये लागणार आहेत. आणि आमचे ट्रॅकच 200 रुपयाचे असतात इथे. सह्याद्रीची छान अशी सुरुवात झाली आहे मस्तपैकी नदीच्या पाण्याने. प्रवाह कमी असल्यामुळे थोडं आपण सहज लगेच क्रॉस करू शकलो, पण जेव्हा काही वेळेला प्रवाह वरतून वाढतो तेव्हा ह्या 3 किंवा 2 ज्या नद्या असतात त्यांचा प्रवाह खऱ्या अर्थानं खूप हार्ड आहे. देवकुंडाचा हा पूर्ण सह्याद्री बघू शकता तुम्ही. सह्याद्रीमध्ये चालताना तुम्हाला हे जे डॅम भेटतो आहे त्याचा मस्त आस्वाद घेत आम्ही पुढे पुढे चालतो आहे. पण खूप गरम होतं आहे आज, खरंच पाऊस पडला पाहिजे. पावसाळ्यामध्ये सहजासहजी एवढं गरम होत नाही जेवढं गरम होतं आहे आज.
देवकुंडाचा ट्रॅकिंग हा तुमचा 2 तासाचा आहे आणि पाण्याचा प्रवाह वाढल्यामुळे हे तुम्हाला अशा इथे रशिया बांधलेल्या असतात. आता पाऊस नाही आहे, त्यामुळे पाण्याचा प्रवाह थोडा कमी आहे. पण हा 1-2 स्पॉट क्रॉस करेपर्यंत खूप असं पाऊस जास्त येथे पुरं पूर येतो, त्यामुळे ह्या रशी अशा बांधलेल्या आहेत. पण मस्त वाटतं बघा, सुंदर सह्याद्री अनुभव त्यांना. काय आलं, तू डुबकी मारू येतोस काय?
पुढे कोणता फोन आहे?
आणि याच्यातच आनंद घेतोय आपला प्रवीण, एक डुबकी मारू येतोय.
गरमी झाली.
<laughs> सुंदर अशा धबधब्याने स्वागत असं केलंय आणि सुरुवात झाली आपल्या प्रवीणची. डायरेक्ट पहिली विकेट पडलेली आहे पाण्यामध्ये आणि मस्त वाटते सह्याद्री. थोडा कंट्रोल करूया आपण, नंतर आपण सुरुवात करूया. पावसाची थोडी अपेक्षा होती पण वाटत नाहीये, पूर्ण ढग पूर्ण साफ आहे, त्या पाऊस पडेल असं वाटत नाहीये. चला ठीक आहे, बिना पावसाचं देवकुंड बघूया. रेनकोट बाकीचं झाड वाटतंय. तुम्हाला दुसरी नदी लागते, तिथे पण तुम्हाला रशीने हे करून ठेवलंय, कारण इथे जेव्हा प्रवाह वाढतो त्यामुळे. आणि हा जाता सीधा पाणी जातं ते पूर्ण धरणामध्ये. आणि ते आम्हाला एक छोटासा साप दिसला होता सह्याद्रीमध्ये. हा आयुष्य जगावं ना तर प्रवीण नाचरेसारखं मनसोक्त कुठेही भटकायचं आणि मनसोक्त जगत राहायचं. हा प्रवीण खरंच एक जॉली माणूस आहे माझ्या आयुष्यातला. थोड्या अर्थाने दमछाक होते, कारण पाऊस जरा पण नाही आहे. अक्षरशः थकवा नाही येते, पण थोडंसं पाण्याची फील येते. पाणी संपलं आहे, पण आता मध्ये नदी भेटेल तिथे आपण पाणी घेऊ आणि मस्तपैकी मिनरल वॉटर, शुद्ध पाणी पिऊ आपण. हे डोंगर रांग मस्त असा कातळ कडा सिद्धगडची आठवण करून देतोय. सिद्धगडला असाच कडा होता जो आम्ही शोधत होतो पूर्ण. सिद्धगडला पूर्ण प्रदक्षिणा मारली होती, कडा भेटत नव्हता. 7 जण पुढे गेलेत, 3 जण मागे आहेत. चला.
देवकुंडला पूर्ण रस्ता मस्तपैकी छान आहे, मस्तपैकी स्टेट आहे, एवढा काय डोंगर पठार नाही आहे. पण शेवटची 20 मिनटं अक्षरशः खूप पॅच अवघड आहे, म्हणजे नदीचा प्रवाह, त्यामुळे तेवढं पूल आहे, त्यामुळे काय एवढं अवघड नाही आहे. पण चालताना जसं वरती वरती येतो आहे त्यामुळे दम हा इथून लागतो तो पूर्ण जंगल पॅच आहे, खूप असं खतरनाक जंगल आहे, पण असं मस्त की सह्याद्री अनुभवताना मजा येते. आणि इथून आता फक्त 5 ते 10 मिनिटाच्या अंतरावर देवकुंड धबधबा आहे. ही शेवटची जंगल सफर खूप मस्त आहे, खूप छान आहे, मस्त अभयारण्य आहे पूर्ण, पण मस्त चालायला मजा येते. घनदाट असं जंगल, पण खऱ्या अर्थाने सह्याद्री अनुभवायचा आहे तो मस्त अशा जंगलातूनच, आणि स्वर्ग बघायचा आहे तर अशा मस्तपैकी वाटा असतातच. आमच्या गावी असा सुंदर आणि असाच रस्ता जाण्याची वाट, काजीवाड्यातला धबधबा. हो, आमचे 7 जण मित्र पुढे गेलेत, मी, प्रवीण आणि प्रथमेश पाठी राहिलो. आपण जंगल ह्या चालताना थोडासा पाण्याचा प्रवाहाचा आवाज येतोय, खूप असा मस्तपैकी छान आवाज येतोय, गोंगाट सुरुवात झालाय. हा समोर दिसतोय तो आपल्याला देवकुंड. मगातपासून 2 तास जो अट्टहास केला होता ते स्वर्गसुख काही क्षणातच आपण अनुभवणार आहोत. आपण पोचतो आहोत मित्रांनो देवकुंड धबधब्याच्या इथे. बघू शकता तुम्ही पूर्ण असा प्रवाह सह्याद्री. देवकुंड धबधबा जणू देवाचं भलं मोठं असं कुंड असा जणू भास होतो. सुंदर असा सह्याद्री मोबाईलमध्ये साठवण्यापेक्षा डोळ्यात भरून घ्यावा एवढा सुंदर धबधबा होता. खरंच तुम्हाला प्रसिद्धी भेटली की तुम्ही दिवसाला लाखो कमवू शकता, याचं उत्तम उदाहरण म्हणजे बारीगाव. खरंच असे कोकणात किती सुंदर धबधबे आहेत, पण प्रसिद्धीपासून लांब राहिलेत. पण बारी या गावातील लोकांनी सोशल मीडिया तुम्हाला किती मोठं करू शकते याचं उत्तम उदाहरण बारीगाव. दिवसाला पर व्यक्ती 200 रुपये कमव घेते आणि कित्येक 500 किंवा 1000 जण दिवसाला येतात. 1 लाख किंवा 2 लाख दिवसाला कसे कमवता येतात याचं उत्तम उदाहरण म्हणजे बारीगाव. खूप अशा सोयीसुविधा आहेत, पण तेवढाच कचरा बाटल्यांचा आहे. त्यामुळं चुक्या आपल्या पर्यटकांसाठीच. कित्येक पर्यटक सहज आपल्या बाटल्या धबधब्याच्या बाजूला किंवा इतर पूर्ण सह्याद्रीमध्ये टाकून असतात. त्या पर्यटकांना पावसाळी बेडका आहेत, त्यांना समजून काहीच फायदा नाही. देवकुंड धबधब्याचे रौद्ररूप नव्हते म्हणून पाण्यात सहज उतरलो कमरेपर्यंत आणि एक रशी बांधले, त्याच्या पुढे देवकुंड 100 फूट आहे म्हणून लांबूनच व्हिडिओ बनवले. छान असा मस्तपैकी डोळ्यात हवा तेवढा त्या देवकुंडाला साठवून घेतला आणि मस्तपैकी आनंद लुटला.
उंची 100 फूट असल्यामुळे दोन्ही कावले त्याच्या पुढे आपला पुढे असं पाठवत नाही आहेत. आपले खऱ्या अर्थाने देवकुंड स्वप्न पूर्ण झाले या दोघांमुळे. धन्यवाद विनय पुन्हा एकदा आणि प्रवीण. खऱ्या दोघांमुळे सह्याद्री जगायला भेटतो आणि फिरायला भेटतो. पुन्हा एकदा खूप अशी धमाल मस्ती करून आम्ही निघालो आहे आता घरी जाण्यासाठी. पण नक्की देवकुंड धबधब्याला भेट द्या, खूप छान आहे. पूर्ण जंगल ट्रॅक होते, प्लस निसर्ग छान आहे आणि धबधबा तर अविस्मरणीय आहे. खूप छान धबधबा आहे आणि म्हणजे थोडीशी गर्दी प्रमाणाच्या बाहेर होती आज बुधवार असूनसुद्धा. आणि रविवार शनिवार रविवार काय असेल, ग्रुपवाले जे ऑर्गनायझर करतात कचरा असेल किंवा मधल्या वारी तुम्ही या आणि त्याचा नक्की आस्वाद घ्या देवकुंडाला, देवकुंड धबधबा. सुंदर असा देवकुंड वॉटरफॉल आपला झाला आहे, खूप छान आहे. मित्रांनो, नक्की भेट द्या देवकुंड वॉटरफॉलला. पण एक दक्षता म्हणजे तुम्ही स्वतःची काळजी घ्या. इथे खूप मोठ्या प्रमाणात किंवा आम्हाला कमीत कमी 2 किंवा 3 छोटे छोटे साप दिसले. चालताना ते एकदम दिसण्यात नाही आले, परत गाववाले किंवा इतर मित्रांची नजर गेली, त्यामुळे खूप विषारी साप इथे दर्शनास आले. तर काळजी घ्या, सापापासून थोडीशी दक्षता घ्या. आणि पाण्याचा फोर्स खूप जास्त आहे, तर पाण्यामध्ये रशी जी दिली आहे त्याच्या पुढे जाऊ नका, खूप रिस्की आहे, कारण पाणी आतमध्ये खेचतं अक्षरशः. एवढा अनुभव सगळ्यांनाच आला होता, म्हणून आम्ही आमचा ग्रुप पूर्ण पाठीशी होता, म्हणजे लांबच होता. आणि खूप छान वाटलं, मस्तपैकी सह्याद्रीचं अद्भुत असं देणं देवकुंड धबधबा आहे. मित्रांनो, नक्की भेट द्या. चॅनल आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.